दररोज मेकअप करणे तुमच्यासाठी सुरक्षित आहे? तुम्ही दररोज मेकअप करता? तर काही लोक फक्त खास प्रसंगी मेकअप करतात, तर काही जणांना तो रोज करायला आवडतो. पण रोज मेकअप केल्याने आपल्या त्वचेला नुकसान होऊ शकतं. हा प्रश्न अनेकांच्या मनात असतो. अनेक तज्ज्ञ सांगतात की दररोज मेकअप करणे स्वतःहून हानिकारक नाही, मात्र चुकीच्या पद्धतीने लावल्यास, खराब दर्जाची उत्पादने वापरल्यास किंवा मुदत संपलेल्या मेकअपचा वापर केल्यास त्वचेला नक्कीच त्रास होऊ शकतो. तज्ज्ञांच्या मते मेकअप आणि त्वचेची काळजी एकमेकांशी जोडलेले आहेत. जर तुम्ही योग्य स्किन केअर रुटीन पाळले, म्हणजेच मेकअप लावण्याआधी आणि काढल्यानंतर त्वचेची व्यवस्थित काळजी घेतली, तर रोज मेकअप वापरण्यातही काहीच नुकसान नाही. तुमचे योग्य स्किन केअर रुटीन कसे असावे? तर सकाळी मेकअप लावल्याआधी त्वचेला हायड्रेटिंग मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावून तिचे संरक्षण करणे खूप महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा, सकाळी रुटीन त्वचेचं संरक्षण करण्यासाठी असते, तर रात्रीचे रुटीन हे त्वचेला दुरुस्त करण्यासाठी असते. रात्री काय करावे? दिवसाच्या शेवटी मेकअप काढण्यासाठी मायसेलर वॉटरचा वापर करावा. चेहऱ्यावर मेकअपचा कोणताही अंश राहू नये याची खात्री करावी. त्यानंतर आपल्या त्वचेला चांगले मॉइश्चरायझर करावे. यासाठी तुम्ही रेटिनॉल आणि सॅलिसिलिक ॲसिड असलेली उत्पादने वापरू शकता, जी त्वचा स्वच्छ आणि निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात. आता तुम्हाला समजले असेल की योग्य माहिती आणि योग्य स्किन केअर रुटीनसह तुम्ही दररोज मेकअपचा वापर नक्कीच करू शकता. तुमच्या त्वचेची काळजी घ्या आणि मेकअपचा आनंद घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.